पिरज तालुक्यातील अरब गावामध्ये बौद्ध समाजावर हल्ला करणाऱ्या समाजकंटक यांच्यावर झोपडपट्टी ददा कायद्या अंतर्गत आणि ॲट्रोसिटी कायद्या अंतर्गत तात्काळ कारवाई व्हावी अन्यथा दहा एप्रिल रोजी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू असा इशारा माननीय महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे समस्त आंबेडकरी समाजाच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे निवेदनातली प्रमुख मागणी आपली अशी होती की अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मिरज तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थि असणाऱ्या अभिवादन भूमीमध्ये आरग या गावात तिथल्या संदीप नाईक आणि त्याच्या टोळीतील गावगुंडांनी दीडशे ते, ते दोनशे लोकांचा जमाव जमवून आरग येथील आमच्या बौद्ध समाजावर हल्ला केला आर्गेतील बौद्ध समाजातील आमच्या तरुणांना मारहाण केली महिलांना धक्काबुक्की केली अशा पद्धतीची घटना घडलेली आहे ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो त्याचबरोबर त्या दिवशी बिहारसारखी परिस्थिती आर्गेमध्ये ह्या लोकांनी करून टाकलेली होती मिरज तालुक्यातल्या संदीप नाईकच्या समाजातील सर्व गावातली मुलं त्यानं तिथं हत्यारासहित गोळा करून बौद्ध समाजावर हल्ला करण्याचा नियोजित कट आखलेला होता त्यामुळं ह्या कटामागं अजून कोण आहे का ह्याचा तपास पोलिसांनी करणं गरजेचं आहे माननीय जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप गुगेसाहेब असतील आदरणीय ॲडिशनल एस पी ऋतू खोकर मॅडम असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेचे कार्यतत्पर पोलीस उप उपविभागीय अधिकारी आदरणीय प्रनिल गिल्डा आणि मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सिद्धसाहेब यांनी तात्काळ या घडलेल्या घटनेची दखल घेऊन संबंधित बारा आरोपींच्यावर तात्काळ ॲट्रोसिटीचा आणि इतर कलमानवे गुन्हा दाखल केलेला आहे पण समाजाची मागणी अशी आहे दीडशे दोनशे लोकांचा जमाव हात्यार लाट्या काट्या घेऊन दगडं घेऊन समाजावर हल्ला करतो तर फक्त दहा बारा जणांना आपण आरोपी करून चालणार नाही इतर तिथले व्हिडिओ तपासून जे काही लोक त्या घटनेच्या दिवशी समाजावर चाल ले ले था था दा दा करून आलेले होते ज्यांच्या हातात हत्यार होती त्या सर्वांना ह्या घटनेमध्ये या गुन्ह्यामध्ये आरोपी करणं गरजेचं आहे तसेच यांना झोपडपट्टीदादा कायद्याअंतर्गत या सर्व आरोपींना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून राहिलेल्या आरोपींच्यावर सुद्धा अट्रोसिटीन या कलमानमुळे गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ ह्या बारा आरोपींसह इतर सर्व निष्पन्न होणाऱ्या आरोपींना पोलीस प्रशासनानं अटक करावी तसेच येणाऱ्या चौदा एप्रिलला आदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे त्या जयंतीच्या अनुषंगानं या ह्या समाजकंटकांच्याकडून आणि काही कृत्य घडू शकतं म्हणून तत्काळ आर्गेतील आमच्या समस्त आंबेडकरी समाजाला बौद्ध समाजाला पोलिसांनी प्रोटेक्शन द्यावं जर पोलिसांनी प्रोटेक्शन दिलं नाही तिथं काही घटना घडली तर ह्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील तसेच आम्ही अजून एक मागणी अशी करतोय की त्या गावामध्ये दहशतीचं वातावरण वर्षभर निर्माण केलं जातंय यातलेच काही या संदीप नाईक टोळीतील जे काही आरोपी आहेत हे गेल्या काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या जातीधर्मातील युवकांना टार्गेट करून मारहाण करून या गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत ते तर मोडून काढणं गरजेचं आहे त्यामुळं आदरणीय जिल्हा पोलीस प्रमुखांनी यात लक्ष घालावं आव अशा टोळीला हद्दपार तडीपार करणं गरजेचं आहे आणि मी समाजावर हल्ला करणाऱ्यांना एक इशारा देतो बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आजपर्यंत कुणाला घाबरणारी नाही तुम्ही जर आंबेडकरी समाज बौद्ध समाजावर हल्ला करण्याचा पुन्हा प्रयत्न कराल किंवा सांगली जिल्ह्यात असा कोण विचार जर केला तर त्याला ज्या त्या ठिकाणी ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा दे इशारा देतो थांबतो जय भीम जय भारत